नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कढीपत्ता चटणी. तर त्यासाठी ना मी काय काय साहित्य घेतलं, इथं कढीपत्ता ना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथं सुकं खोबरं, हे हरभऱ्याची डाळ, ह्याच्याऐवजी तुम्ही डाळ घेतलं तरी चालेल, पण माझ्याकडे डाळ नव्हतं म्हणून मी डाळ घेतलेली आहे. ही ना आपली उडीद डाळ एक एक चमचा, लसण आणि हे भाजलेले शेंगदाणे आहेत, कच्चे घेतले तरी चालतील, नंतर तुम्ही भाजू शकता. लाल तिखट, जिरे आणि मीठ. आणि आता ना आपण कढई गरम करायला ठेवली गॅसवर. तर सुरुवातीला ना आपण कढीपत्ता ना असा कोरडाच, म्हणजे बिना तेलाचाच, आपण सर्व साहित्य बिना तेलाचंच भाजून घेणार आहोत. ओला असल्यामुळे जरा त्याचं पाणी पूर्ण त्याचं पाणी असं वाळल्याने आपला कसं असं भाजल्याने कुरकुरीत असा व्हावा, असं भाजून असं आपल्याला करपवायचा नाही, असा बारीक गॅसवर आपल्याला कढीपत्ता भाजायचा आहे. कारण कढीपत्ते आपण भाजी ह्याच्यात भातात टाकतो, पण घरातले लोकं काय करतात, कढीपत्ता अलगद बाजूला काढून ठेवतात, खात नाहीत. आणि कढीपत्ता आपल्या शरीराला खूप चांगला असतो. कढीपत्त्यामुळं आपलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं म्हणे, परत म्हणलं तर केसांसाठी चांगलं असतं म्हणे, असं मी ऐकलं आहे. मी काय एवढी तज्ज्ञ नाही त्यात, पण मी ऐकून आहे म्हणून तुम्हाला सांगते. तर म्हणून म्हणलं चला कढीपत्त्याची चटणी करूया. तर मग मी ना आता बारीक गॅसवर कढीपत्ता भाजून घेते आणि भाजल्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर आपला कढीपत्ता भाजून झाला आहे. मी आता डाळ टाकली, तुम्हाला दाखवते आपला कढीपत्ता. आणि असं थोडा हाताने हे करून घेतलं का तर मिक्सरच्या भांड्यात नंतर बसावं म्हणून. मग काही राहतं आहे तसंच तो कचट परत मिक्सरमध्ये बारीक होते. अशा प्रकारे बारीक गॅसवर मी भाजून घेतलेला आहे आपला कढीपत्ता. आता तुम्ही पाहू शकता. आता ना मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे भाजायला. कोरडं साहित्य भाजायचं, जर तुम्ही तेल टाकलं ना तर ते बारीक होत नाही चांगलं मिक्सरवर, म्हणून आता बारीक गॅसवरच हरभऱ्याची डाळ पण भाजून घेते. या जागी जर डाळ असेल ना ते तर खूप चांगलं, पण माझ्याकडे डाळ नव्हतं म्हणून मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता ही बारीक गॅसवर थोडीशी झाली आहे लाल, कारण हरभऱ्याची डाळ भाजायला जास्त वेळ लागतो म्हणून आधी डाळ टाकली मी हरभऱ्याची. आता ना मी उडदाची डाळ टाकते. आता आपली डाळ पण आपण भाजून घेऊ थोडी बारीक गॅसवर. आपली डाळ पण चांगलीशी जरा डाग पडूस तर भाजली. आपण ना शेंगदाणे आधीच भाजून घेतलेले आहेत, म्हणून आपण भाजलेले शेंगदाणे होते माझ्याकडे, मग तेच घेतलेत. मग ते शेंगदाणे काही मी भाजायला टाकत नाही, तर तुम्ही या टायमिंगला शेंगदाणे पण भाजून घेऊ शकता याच्या डाळीबरोबर. आता मी खोबरं टाकत आहे आपलं खिसलेलं.
ते खोबरं पण जरासं लालसर होईपर्यंत भाजते आणि याच्याबरोबरच लसण आणि जिरी ते पण याच्यातच टाकते. आणि आता ना जरा खोबऱ्याला जरा कलर येईपर्यंत भाजते. तर आपलं खोबरं पण जरासं झालं आहे लाल. आता मी गॅस बंद केला आणि आता हे ना मी मिश्रण थंड होऊन देते. आणि थंड झालं ना, आपला कढीपत्ता झाला आहे थंड, पण आता हे जे डाळ लसण खोबरं आहे ना हे पण थंड होऊन देते. आणि थंड झाल्यावर हे मिक्सरच्या भांड्यात घेऊन याला बारीक करते. तर आपलं मिश्रण थंड झालं आहे, आता आपण ना मिक्सरमध्ये बारीक करू. तर आता मी ना याच्यात शेंगदाणे, आपलं लाल तिखट, मीठ आणि हे जे थंड झालेलं मिश्रण आहे ना आपलं, आपण जे भाजलेलं हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, लसण, खोबरं आणि जिरी हे आपण ह्याच्यात टाकू ह्या भांड्यात. आणि याच्यातच आपण कढीपत्ता पण याच्यातच टाकू आणि हे ना मिक्सरवर चांगलं बारीक करून घेऊ याची पेस्ट. तर मी ना मिक्सरवर आपलं मिश्रण काढून घेतलं. एकदा ना असं काढून ह्याने चमच्याने हलविलं म्हणजे ते एकजीव झालं एकदा टोपण काढून. आणि आता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त पेस्ट झाली. वास तर इतका छान यायला आहे ना की बस. मग आपल्या घरचे जर कढीपत्ता खात नसतील तर मग तुम्ही अशा प्रकारे त्यांना कढीपत्त्याची चटणी करून जेवताना ताटाला लावायची, तोंडी लावायला म्हणून खूप छान लागते ना. असे पण असं भातावरती घेऊन घ्यायला असं खायला पण खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, घरातल्यांना नक्की आवडेल.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी कढीपत्त्याची चटणी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.